सातपूर शहरासह आशीर्वाद म्हाडा कॉलनीतील रस्ते निर्माण करण्यात यावे, तसेच साफसफाई, रस्त्याची दुरावस्था, अवैध बांधकाम, ड्रेनेज पाणी यासह विविध समस्यांबाबत सातपूर मनपा प्रशासन अधीक्षक सुमन गवळी यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं निवेदन देण्यात आले. गेल्या चार वर्षांपासून संबंधित परिसरात रस्त्यांची अत्यंत बिकट अवस्था झालेली आहे. वेळोवेळी निवेदने देऊन देखील प्रशासनाच्या वतीनं कुठल्याही प्रकारची कारवाई न होत असल्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विभागीय कार्यालयावर मोर्चा झाला होता. एवढ्या आठवड्यात संबंधित रस्त्याचे काम पूर्ण न झाल्याने लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा यावेळेस देण्यात आला.
पडून आणि अ, तीन चार वर्षापूर्वी रस्ते मंजूर होऊन नारळ फोडून चालू झालेलं काम कोण्यातरी अधिकाऱ्यांनी कोणाच्या तरी दबावाखाली ते बंद पाडलं आणि आजपर्यंत त्या रस्त्याचं नाव कोणीही घेतलं नाही. पाच चार वर्षापासून प्रशासन आहे तरी प्रशासनाने सुद्धा हे काम मनावर घेतलं नाही. मला तर असा संशय आहे की जाणून बुजून हे रस्ते होऊ देत नाही आहेत. तर आज मागच्या आठवड्यात आम्ही प्रशासनाला एक निवेदन दिलं होतं, इंटिमेशन दिलं होतं की पुढच्या सोमवारी जर तुम्ही रस्त्याचं काम चालू नाही केलं तर आम्ही सातपूर विभागीय कार्यालयाच्या समोर बसून राहू व जोपर्यंत तुम्ही आम्हाला लेखी देत नाही की या या दिवशी आम्ही रस्त्याचं काम चालू करू तोपर्यंत आम्ही उठणार नाही, असं आम्ही त्यांना सांगितलं होतं. त्याप्रमाणे आज आम्ही येथे आंदोलनासाठी बसलो आहोत.
प्रशासनाने यावर गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. फक्त आपण जे म्हणतो वरच्यावर मलमपट्टी करणं हे लोकांच्या डोळ्यात राख टाकण्यासारखं आहे, माती टाकण्यासारखं आहे. तरी लोकांच्या जीवाशी न खेळता कृपया आपण जो कर भरतो, नाशिक करतो कर भरतो, त्याला योग्य तो न्याय मिळाला पाहिजे.
यावेळी ज्ञानेश्वर बगडे, मिलिंद कांबळे, सचिन सिन्हा, संदीप दोंदे, विजय अहिरे, बापू जाधव, श्याम बोराडे, किशोर वडजे, सोमनाथ पाटील, जयंत खरात, गणेश जयभावे, किरण पवार यांच्यासह परिसराचे नागरिक उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.